शेतकरी मित्रांनो, मी I T सीमधून अमोल ताले बोलतो आहे. एक काळ असा होता की जेव्हा लोक सो कापूस पेरत होते तेव्हा या कापसाला पांढरं सोनं म्हणायचे, कारण सोनं आणि कापूस हे बरंच याच्या भावामध्ये साम्य होतं. आज पूर्णपणे परिस्थिती बिघडलेली आहे. बिघडलेली म्हणजे की शंभर टक्के बिघडलेली आहे. त्याचं कारण, मुख्य कारण म्हणजे एक तर म्हणजे बोंडअळी, दुसरं म्हणजे कापसावर येणाऱ्या लाल्या, तिसरं म्हणजे की एक बोंडसड म्हणून येते आणि याच्यावर थ्रिप्स अशा प्रकारचे अटॅक होत आहेत. त्याच्यामुळे वीस वर्षापासून याचं खूप प्रमाणात नुकसान होत आहे. पण आपल्याला हे परिस्थिती कमी खर्चामध्ये याचं योग्य नियोजन केल्यानंतर हे जर परिस्थिती बदलायची असेल तर योग्य नियोजन करणं आवश्यक आहे, काळाची गरज आहे. तर पहिलेच कमी खर्चामध्ये हे करायचं. पहिले महत्त्वाचा विषय म्हणजे जे बोंडाले जे काय लागते, जेव्हा प काप प पराटीच्या झाडाला बोंड लागतात तेव्हा या बोंडाला काय हवं, याला हवं बोरान, पोटॅशियम आणि नत्र हे कॉम्बिनेशन पाहिजे, तेव्हा हे बोंड व्यवस्थित राहतात. आता दुसरा विषय म्हणजे सर्वात महत्त्वाचा की जे थ्रिप्स असतात म्हणजे रस शोषक किडी, ह्या जर तुम्हाला कंट्रोल करायचे असतील तर पहिले तुम्हाला <clears throat> दशपर्णी अर्क फवारायचा, त्याच्यानंतर निंबोळी अर्क, त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळे सुपर कॉन्फिडर किंवा आपलं इमिडा, फिप्रोनिल हे असे प्रो प्रोडक्ट करायचे. पण तुम्ही डायरेक्ट जर त्याच्यावर जासाल तर हे हातात येणं हे शक्य नाही आहे, कारण पराठी तानावर असताना याच्यावर औषध जरी ओतलं तरी हे सुधारणारी गोष्ट नसते. त्यामुळे योग्य नियोजन करा आणि समजून घ्या पहिले कसं करायचं. कमी खर्चापासून थोडं थोडं तुम्ही नंतर फिप्रोनिल वगैरे हे कंटेन मारत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I T C मार्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.